लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये जे महाभारत घडतंय त्या कुरुक्षेत्रावर, त्या रणांगणावर काय काय पद्धतीने कसे कसे डाव खेळले जात आहेत हे आपण बघतोय. आता eknathshinde हे यशस्वी झालेले आहेत. कशामध्ये? पंधरा उमेदवार त्यांना उभे करता आलेले आहेत, ते धनुष्यबाणाच्या चिन्हावर, शिवसेनेच्या नावावर. आणि यासाठी त्यांना सहकार्य झालेलं आहे ते अर्थातच एका ठाकरे यांचं. ते ठाकरे अर्थातच कोण? rajthackeray यांचं. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी आणि uddhavthackeray यांच्या भाषेतली भेकड जनता पार्टी आडेवेडे घेत होती, eknathshinde यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचा दबाव आणत होती, पहिल्या दुसऱ्या टप्प्यातले अनेक उमेदवार बदलायला लावले, अनेक सर्वेचे अहवाले दिले जात होते वगैरे वगैरे सगळं. कारण की तुम्ही आता आमचे मांडलिक झालेला आहात, आम्ही म्हणू त्याच जागा तुम्ही लढवायच्या आणि आम्ही म्हणू तेच उमेदवार, असं सगळं सांगितलं जात होतं. परंतु गेल्या दोन चार दिवसामध्ये चमत्कार घडले. अगदी नाशिकची जागा, mumbai च्या जागा, ठाणे, कल्याण हे सगळं मिळालं. याचं कारण काय? तर याचं कारण आहे उद्धव विरुद्ध नारायण राणे, उद्धव विरुद्ध rajthackeray, उद्धव विरुद्ध eknathshinde यांच्यामध्ये आता आपल्याला एक घमासान लावून द्यायचं आहे. आणि त्या अर्थाने मग आपल्या विरोधातलं जे काही राजकारण चालू आहे त्याला एक चांगल्या पद्धतीने एक प्रहार करायचा, अशी भूमिका. तर हे असं जे सगळं राजकारण चाललेलं आहे, पडद्याआडचं जे राजकारण चाललेलं आहे त्याच्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. बघा, ही स्वतंत्र पत्रकारिता आहे. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण इथं चर्चा करत असतो, त्यामुळे हे चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रोत्साहन द्या, अशी नम्र विनंती. हे बघा, rajthackeray यांना भारतीय जनता पार्टीने का स्वीकारलं, का महायुतीमध्ये घेतलं, त्यांना दिल्लीला बोलवलं, भलं त्यांना वेटिंग वगैरे ते विषय जाऊ द्या, परंतु त्यांना दिल्लीला बोलवलं, सन्मानपूर्वक वागणूक दिली. त्यांचा एकही खासदार नाही, एखादा आमदार सोडला तर त्यांच्याकडं काय असं राजकीय बळ आहे? तर त्यांच्याकडं ठाकरे हे नाव आहे, ठाकरे हा ब्रँड आहे आणि हा ब्रँड हे आपलं मोठं ब्रह्मास्त्र ठरू शकतं लोकसभेच्या मैदानामध्ये. आणि म्हणूनच त्यांना सोबत घेण्यात आलं. त्यांनी देखील मोठे आडेवेडे घेत सगळ्या अगदी गुढीपाडव्याला त्यांनी जी काही विचारांची गुढी उभारली त्याच्यामध्ये थोडंसं त्यांनी ततम मम करत एकदाच आपला तो पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा narendramodi यांना जाहीर करून टाकला. त्याच्या विरुद्ध मनसेमध्येच खूप नाराजी वगैरे पसरली. तो विषय वेगळा आहे. आज विषय आपल्याला मांडायचा आहे, बोलायचा आहे, तो म्हणजे eknathshinde यांच्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या धुरीणांनी का दोन पावले मागे जाणे पसंत केलेले आहे. आता बघा, छत्रपती संभाजीनगर म्हणजे साक्षात महाशक्ती गृहमंत्री amitshah हे संभाजीनगरमध्ये सभा घेऊन मोकळे झाले आणि त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं, उच्च रावामध्ये सांगितलं की कमळाला निवडून द्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर झालं काय, त्याच्यानंतर जे झालं तर ते संदीपान भुमरे हे पालकमंत्री जे आहेत विद्यमान, त्यांच्या गळ्यात ती लोक उमेदवारीची माळ टाकण्यात आली. तिथं ते एक झालं. दुसरीकडे अनेक म्हणजे mumbai च्या जागा तिथेही तेच झालेलं आहे. आणि ठाण्याच्या बाबतीत तर किती ठणाणा करण्यात आलेला आहे. म्हणजे devendrafadnavis असो, भारतीय जनता पार्टीचे इतर दिग्गज नेते असो, त्यांनी ठाणे म्हणजे आनंद धर्मवीर आनंद दिघे यांनी जसा नकाशा काढून कुठे कुठे shivsena फोफावलेली आहे, कुठे कुठे रुजलेली आहे आणि त्यामुळं विजय कसा मिळू शकतो, खऱ्या अर्थाने हा ठाणे हा बालेकिल्ला आहे तो फक्त शिवसेनेचा, हे shivsena प्रमुखांना पटवून दिला आणि shivsena प्रमुखांनी तो नकाशाच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या त्यावेळेला हातात ठेवला होता आणि मग तो मतदारसंघ शिवसेनेला मिळाला. मग आता तो परत पाहिजे. आता आम्ही बाजीगर ठरलेलो आहे, आम्ही मोठा भाऊ आहोत आणि म्हणून आम्हाला तो ठाणे मतदारसंघ पाहिजे. म्हणून शिंदे यांना म्हणजे त्या अर्थाने अटी टाकल्या जात होत्या की अदलाबदली करू वगैरे अशा पद्धतीने सांगितलं जातं. आता कल्याणच्याही बाबतीत तेच की कल्याणच्या संबंधाने जसं आता ते गोळीबार फेम पोलीस ठाण्यामध्ये ज्यांनी गोळीबार केला ते गणपत गायकवाड, भारतीय जनता पार्टीचे आमदार, त्यांनी काय सांगितलेलं आहे, त्यांनी काय प्रकारची टीका मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर केलेली आहे किंवा त्यांनी जो गोळीबार केला त्याचं कारण काय सांगितलेलं आहे आणि त्यांनी मग लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही कुणाला सहकार्य करणार, आज त्यांच्या ज्या सुविज्ञ पत्नी आहेत त्या कुणाचा प्रचार करत आहेत, उघड फिरत आहेत ते uddhavthackeray शिवसेनेच्या उमेदवाराच्या, त्या दरेकर जे आमदार आहेत त्यांच्या प्रचार रॅलीमध्ये त्या दिसतात आहे. याचा अर्थ काय, तर हे सगळं जे आहे याच्यामुळे आपल्याला आता आपल्याला चार पावलं मागं गेल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे कल्याण तर एक यांना द्यावंच लागणार आहे, कारण की त्यांचा तो drshrikantshinde यांना जरी आपल्या पक्षातून विरोध असला तरी ते त्यांना द्यावं लागणार आहे, कारण की आपल्याला युती ही कशी ही महायुती टिकवायची आहे आणि एक एक मोहरा निवडून आणायचा आहे आपल्याला. मग जर आपल्याच पक्षातले जर विरोध करतात आहेत कल्याण शिंदेंना, मग आता करायचा मार्ग कसा काढायचा, मग अजून एक शक्ती त्याच्यामध्ये ओतली पाहिजेत आणि ती rajthackeray यांची शक्ती ओतली पाहिजे. कल्याणला जोरदार सभा घेतल्या जाते, तीच गोष्ट ठाण्यामध्ये देखील आहे. ठाणे हा म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्लाच, या बालेकिल्ल्यामध्ये ठाकरे म्हणजे rajthackeray ज्या वेळेला सभा घेतील त्यावेळेला ते ज्या शब्दामध्ये उद्धव ठाकरे यांच्यावर शब्द बाण सोडतील तर ते लोकांचे कान असे टावकारलेले असतात. आणि त्याच अटीवर भाजप धुरीणांनी rajthackeray यांना आपल्या म्हणजे त्यांचं इंजिन जे आहे ते महा या ट्रिपल इंजिनमध्ये अजून एक मोठे इंजिन जोडायला लावलेलं आहे. त्याचा इतकाच अर्थ आहे. मग आता rajthackeray बोलतील. आता नारायण राणे ज्या शब्दामध्ये बोलत आहेत, मातोश्रीवरचं एक एक मी बोलायला लागेन, आणि मग ते जाहीर सभेमध्ये काल परवा ज्या पद्धतीने बोललेलं आहे की उद्धव हे आपल्या पित्याला म्हणजे shivsena प्रमुखांना कशा प्रकारे त्रास द्यायचे, उपाशी ठेवायचे, लक्ष देत नव्हते, परदेशात निघून जायचे, कुठं हॉटेलमध्ये मुक्काम करायचे, मग मी कशी मध्यस्थी करायचो वगैरे वगैरे ते आता बोलायला लागलेले. आणि अजूनही माझ्याकडं बरंच काही बोलण्यासारखं आहे असं नारायण राणे हे नेहमी ते धमकी देत असतात उद्धव ठाकरे. आता नारायण राणे हे लोकसभेचे उमेदवार म्हणून टीका करतात आहेत का, तर ती तशी नाही. त्यांच्या मनामध्ये जो सल आहे उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध तो तो ते वारंवार बोलून दाखवतात. आणि मग आता कोणत्या वेळेला कोणती गोष्ट बोलली पाहिजे, कधी आपल्या आपल्या भातातले बाण सगळे जर एकदम टाकले तर कसं होईल, कारण की आपलं पूर्ण राजकारण उद्धव ठाकरे विरोध याच्यावरच सगळं चालू आहे. आणि त्याच्यामुळेच भारतीय जनता पार्टीने आपल्याला सन्मानपूर्वक आपल्यामध्ये घेतलेलं आहे. भलं आपल्यावर भर भलते सलते आरोप वगैरे सगळं आपल्याला धमकी देऊन बरोबर घेतलेलं आहे. आणि तुमचं हे कामच आहे उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध बोलत राहणे, आणि ते आपलं काम इमाने इतबारे करत आहेत. मग आता ते करत असताना अगदी खाजगीमधल्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, तुम्हाला घरचा माणूस म्हणून तुमच्यासमोर त्यांचं भांडण होत असेल किंवा काही वाद होत असतील किंवा काय जे तुम्हाला खटकत असेल ते तुमच्यासमोर तुम्ही आहात याचं ही जाणीव असताना देखील तुमच्यासमोर ते होत आहे, याचा अर्थ तुम्ही अतिविश्वासातले. आणि मग तुम्ही बाहेर जाऊन त्याचा किती भांडाफोड करायचा याला काही मर्यादा असते. मग आता ही मर्यादा ओलांडायची का, याची परवानगी दिली कुणी नारायण राणेंना? ती बहुतेक बहुतेक ही rajthackeray यांनी दिलेली असावी. कारण की आता हे जे काही राजकीय गणित आहे, म्हणजे उद्धव ठाकरे हे कार्यकारी प्रमुख झाले, लोणावळ्याच्या शिबिरामध्ये rajthackeray यांनी त्यांचं नाव सुचवलं, ते झाले. त्याच्यानंतर सगळी सूत्र आपल्या हातामध्ये घेतली. विधानसभेचे आमदार असो, महापालि उमेदवार असो, महापालिकेचे असो, सगळे उद्धव ठरवणार असेल तर मी कशाला राहायचं वगैरे वगैरे असं सगळं तो राग जो आहे राज ठाकरेंच्या मनामधला तो राजकीय राग होता. आणि तो भा तो घेऊन त्यांनी ते आपल्या बडव्यांच्या विरोधात बंड त्यांनी केला आणि ते बाहेर पडले तिथून. त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची त्यावेळेला स्थापना केली.
नारायण राणे त्याच मागे पुढे बाहेर पडले. नारायण राणेंनी काय केलं की त्यांनी स्वाभिमानी पक्ष असा त्यांचा काढला. मग आता rajthackeray आणि नारायण राणे एकत्र येऊन काही करतील का असं अनेकांना त्यावेळेला वाटत होतं, परंतु त्यांनी दोघांनी दोन वेगवेगळे मार्ग पत्करले. मग एक ते नारायण राणे त्यावेळेनंतर काँग्रेसमध्ये गेले, भाजपमध्ये गेले, मग त्यांच्या बऱ्याच फेऱ्या झाल्या. तो त्यांचा राजकीय इतिहास सगळ्यांना माहिती आहे. तर आता नारायण राणे हे भारतीय जनता पार्टीच्या कमळावर उभे आहेत. म्हणजे त्यांनी उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत यांना बसवलं, त्यांना सांगितलं बाबा जरा तुम्ही ऐका, पुढं आपण बघू, असं ते करून नारायण राणेंना उभं केलेलं आहे. मग आता नारायण राणे हे उद्धव ठाकरेंना सर्वार्थाने त्यांना मात करण्यासाठी आपल्याला उपयोगात येईल म्हणून ते एक कारण. मग आता इकडं rajthackeray यांचा शब्द महायुतीचे नेते मोडू शकणार नाही याची पक्की जाणीव eknathshinde यांच्यापेक्षा दुसरं कोणाला असण्याची शक्यताच नाही. कारण की गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने devendrafadnavis असतील, eknathshinde असतील, म्हणजे दिवाळी असो, गणपती उत्सव असो वगैरे वगैरे, मग नंतर बुकेंची इतकी देवाणघेवाण झालेली आहे, स्नेहभोजन इतक्या वेळेला आलं की विचारता सोय नाही. मग आता ज्या वेळेला rajthackeray यांना असं पत्र पत्रकारांनी प्रश्न विचारला किंवा त्यांनी किंवा त्यांनी सभेमध्येच गुढीपाडव्याला त्यांनी जे सांगितलं की मला असं परत विचारण्यात आलं, मग तुम्ही हे एकनाथ शिंदेंची shivsena, मग हे ते धनुष्यबाण वगैरे, तर त्यांनी म्हणले हॅट, ते काय करायचा विषयच येत नाही, ते मी स्वतःचा माझा पक्ष आहे, हे असताना वगैरे हे असे काम, मग त्याच वेळेला मी ते करू शकलो असतो, अशा शब्दामध्ये त्यांनी ते झिटकारलं. परंतु आता जसं eknathshinde यांना देखील म्हणजे राजकारण ज्या पद्धतीचं कळत आहे आणि भारतीय जनता पार्टीने त्यांना मुख्यमंत्री पद देऊन ज्या पद्धतीच्या अटी लादलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना आता समजलेलं आहे की जसं राजकारणात कोणी मित्र शत्रू कोणीच कोणाचं नसतं, तसं हे जर आपण इथं मान्य केलं तर हे तर आपले जे आहे की मोठे भाऊ झालेले आहेत, हे आपल्याला कोणत्या क्षणी लोकसभेच्या नंतर कुठल्या जागेवर बसेल याचा काही नेम नाही, म्हणून आपल्या हातामध्ये एक ठाकरे पाहिजे आणि ते आहेत rajthackeray. मग आता भले आता रवींद्र वायकर असतील किंवा त्या यामिनी जाधव असतील, यांच्यावर भलते सलते आरोप ईडी अमुक दमुक ते किरीट सोमय्यांनीच केलेले, त्यांनाच उमेदवारी आपण देऊ शकतो. मग कल्याणमध्ये ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांना उमेदवारी देऊ शकलो. हे जे करू शकले eknathshinde, हे rajthackeray यांनी बळ दिल्यामुळे आणि rajthackeray यांनी महायुतीचे ते महाधुरंधर या नेत्यांना म्हणजे वरिष्ठ महाशक्तीला सांगितल्यामुळे हे झालेलं असण्याचीच अधिक शक्यता आहे, हे लक्षात घ्या. आता mumbai महापालिका घ्या किंवा अडीच वर्ष जे आघाडीचं सरकार होतं, मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी जे काम केलेलं आहे, हे सगळं जे बळकवायचं असेल उद्धव ठाकरे यांना जर राजकारणातून संपव संपवलं पाहिजे असा विडा उचललेला आहे. आणि ती ती जी काही सल आहे नारायण राणेंच्या मनात, राज ठाकरेंच्या मनात, एकनाथ शिंदेंच्या मनात, मग आता ते तिघे वेगवेगळ्या अर्थाने काय झालेले आहे, ते असे एकत्र आलेले. आणि मग ते एकत्र येऊन आता ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय आपलं नेमकं कर्तृत्व दाखवतात याच्यावर भारतीय जनता पार्टी सगळं ठरवणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीने काय केलेलं आहे, त्यांचा जे काही राजकारण साध्य करायचं होतं त्यांनी ते केलेलं आहे. भाजप म्हणजे उद्धव ठाकरे यांची मशाल आणि कमळ याचं काही मोजके चार ठिकाणं सोडले तर इतर ठिकाणी काही विरोधात जायचं नाही, यांना संपवायचं. परंतु कसं संपवायचं, एकनाथ शिंदे, rajthackeray असं करून हे संपवायचं. आणि हे तिघही संपले, ते लढता लढता जे कोणी जिंकतील त्याच्यामध्ये त्यांना मात्र काय करायचं, हिंदुत्वाच्या नावावर shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे प्रखर विचार असं म्हणून त्यांना पुढे आपल्याला पुन्हा एकत्र आपल्याला पुन्हा त्यांच्याशी युती करता येईल. मग ते उद्धव ठाकरे जरी समोर येऊन उभे ठाकले की आता बघा मी जिंकलेलो आहे, मी बाजीगर झालेलो आहे, एकवीस पैकी माझे एवढे खासदार आलेले आहेत निवडून, आणि मग सगळे अंतर्गत सर्वे सगळे लक्षात घेतले जातील की आपल्याला हा धोका होऊ शकतो, आपण जर एकनाथ शिंदे यांना जर कायम सोबत ठेवलं तर आपल्या पार्टीला धोका होऊ शकतो, मग आता उद्धव ठाकरेंना आपण बरोबर होऊ, असंही होऊ शकतं पुढे. या सगळ्या शक्य शक्यता आहेत, या असं काही होऊ शकतं. त्यामुळं आज निदान आज या क्षणाला तरी rajthackeray हे लगेच एक drshrikantshinde असतील, नरेश म्हस्के असतील, हे ताबडतोब गेले कुठं उमेदवारी जाहीर केल्यानंतर ते आधी राज ठाकरेंचा आशीर्वाद घ्यायला गेले. म्हणजे बघा आता ही त्या अर्थाने ही दुसरी मातोश्री आहे आपली, आणि त्याच्यामुळे आपल्याला आता ही rajthackeray यांच्याशिवाय पर्याय नाही. आणि मग तो पर्याय समोर ठेवूनच आपल्याला पुढे राजकारणामध्ये जायचं आहे आणि लोकसभेच्या या रणांगणामध्ये आपल्याला बाजी मारून दाखवायची आहे, असा पक्का निर्धार एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी केलेला आहे. devendrafadnavis गालातल्या गालात कदाचित हसत असतील, त्यांची कूटनीती ही सगळ्या अर्थाने यशस्वी होताना दिसते. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.